आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जागतिक दिव्यांग दिनानिमित्त धुळ्यात जनजागृती रॅलीनं सप्ताहाचा शुभारंभ. प्रत्येक वर्षी तीन डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिन जगभर साजरा करण्यात येतो. या दिनाची दोन हजार पंचवीस या वर्षीची थीम सामाजिक प्रगतीसाठी दिव्यांग सर्वसमावेशक समाज घडवणे अशी असून या निमित्तानं धुळे जिल्हा परिषदेच्या दिव्यांग सक्षमीकरण विभागाच्या वतीनं सप्ताहाचं आयोजन करण्यात येत आहे. या सप्ताहाचं उद्घाटन दिव्यांग विद्यार्थ्यांच्या रॅलीनं करण्यात आले. जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगळे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात झाली. यावेळी जिल्हा विधी प्राधिकरणाचे मुख्य अभिरक्षक ॲडव्होकेट ज्ञानेश्वर सूर्यवंशी, दिव्यांग कल्याण अधिकारी मानसिंग पावरा तसेच सहाय्यक लोक अभिरक्षक ॲडव्होकेट रमीज शेख उपस्थित होते. दिव्यांग हे समाजाचे महत्त्वपूर्ण घटक असून त्यांच्या प्रगतीसाठी सर्वांनी संवेदनशील होणं गरजेचं आहे. त्यांना संधी आणि समान हक्क मिळणं हेच खरं सामाजिक विकासाचं लक्षण आहे, असं प्रतिपादन याप्रसंगी धुळे जिल्हा विधी प्राधिकरणचे मुख्य अभिरक्षक ॲडव्होकेट ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांनी केलं आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
जागतिक दिव्यांग दिवस तीन डिसेंबर. जागतिक पातळीवर युनो आणि भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने हा जागतिक दिव्यांग दिवस आपण या ठिकाणी साजरी करत असतो आणि आपल्या धुळे शहरात आणि धुळे जिल्ह्यासाठी देखील हा दिव्यांगांसाठी या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी जी काही आजची थीम आहे ती सामाजिक प्रगतीसाठी दिव्यांग आणि सर्वसमावेशक समाज घडविणे अशा आशया आशयाची ही थीम राबविण्यात येत आहे. या घटकांसाठी दिव्यांग असतील, अपंग असतील, मतिमंद असतील, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं आणि सगळ्या समाजातील ह्या दिव्यांग घटकाचा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी समाजामध्ये त्यांचं त्यांचा दिव्यांगाचा कसा उपभोग करून घेता येईल, आपल्याला त्यांच्या चांगल्या गोष्टींचं कर्तृत्वाचं समाजासाठी कसा फायदा करून घेता येईल, त्यांना कसं प्रोत्साहन देता येईल आणि सरकार देखील त्या दिव्यांगांच्या प्रगतीसाठी किती कटिबद्ध आहे हे विषय आपण या ठिकाणी पटवून देणार आहोत. आणि त्यासाठी या धुळे शहरात जिल्हा परिषदपासून आपण ही रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आणि या रॅलीसाठी आमचे धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, धुळे न्यायालयाचे देखील आम्ही या ठिकाणी अधिकारी या ठिकाणी आम्हाला उपस्थित उपस्थित राहण्याचं आमंत्रण देण्यात आलेलं आहे. आमच्या या रॅलीसाठी शुभेच्छा आहेत. जय हिंद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.